नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मी सुनीता, माझी सखी, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत पालक वडी, जे अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत आणि मी तुम्हाला टिपसुद्धा देणार आहे मस्त खुसखुशीत होण्याकरता. तर खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि खूप आयरनयुक्त आपली ही पालक असते. तर मुलं असं खात नाही, तर आपण वडी करून मुलांना हे खाऊ घालू शकतो. तर इथे मी एक जोडी पालक घेतलेली आहे, व्यवस्थित धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. 1 चमचा आपल्याला इथे हिरवी मिरची आणि लसणाचा मी ठेचून घेतलेला आहे, ते ॲड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर चवीपुरता मीठ आपल्याला इथे ॲड करायचं आहे. इथे मी धनेपूड ॲड करत आहे, अर्धा चमचा, पाव चमचा हळद ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचाभर तिखट ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा कप आपल्याला इथे चण्या डाळीचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. चण्या डाळीचं पीठ बरोबर तुम्ही 2 चमचे इतके तांदळाचं पीठसुद्धा ॲड करू शकता. मी आधीच ॲड करून मिक्स करून घेतलेलं होतं त्या चण्या डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठीने मस्त आपली पालक वडी खुसखुशीत होतात आणि मस्त क्रिस्पी असे राहतात. तर 2 चमचे मी इतके दहीसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इतकं लिंबाचा रस व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. 2 चमचे इतके तीळ ॲड करून घेतलेली आहे, त्याला मस्त असं क्रंचीपणा येतो आपल्या वडीला. तर व्यवस्थित हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता एका चाळणीला मी थोडंसं इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि जे मिश्रण आपण मिक्स करून घेतलं होतं त्याचं असं रोल करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित रोल करून इथे झालं की दुसरंसुद्धा रोल व्यवस्थित आपल्याला इथे करून घ्यायचं आहे आणि चाळणीत असं ठेवायचं आहे. तर मस्त आपली इथे वडी अगदी सोप्या पद्धतीने पटकन बनवून तयार होते. तर तुम्ही इथे बघू शकता मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात थोडासा पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे चाळणी याच्यावर ठेवायची आहे आणि झाकून याला आपल्याला 15 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे आपण मीडियम फ्लेमवर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि 15 मिनिटे वाफवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 15 मिनिटं झालेले आहे. मस्त आपली ही पालक वडी फुललेली आहे. तुम्ही बघू शकता साईजमध्ये ये थोडीशी डबल झालेली आहे, म्हणजे मस्त इथे शिजलेलीसुद्धा आहे, हातालासुद्धा चिटकत नाही आहे. तर ह्याला आपण काढून घेऊया, थोडासा थंड करून घेऊया आणि याचे वडी कापून घेऊया. तर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे मी आणि आधीच मी इथे वडीसुद्धा कापून ठेवलेली आहे. तर वडी कापताना लक्षात ठेवा की वडी थोडीशी आपल्याला जाडसर अशी कापून घ्यायची, अगदी पातळ कापायची नाही आहे. तर तेल एकदा व्यवस्थित गरम झालं की याच्यात आपल्याला वड्या सोडायच्या आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मस्त खरपूस असं भाजून तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे तव्यावर थोडासा तेल घालूनसुद्धा भाजून घेऊ शकता किंवा इथे डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. डीप फ्राय केलं तर थोडासा हे जास्त क्रंची येते आणि मस्त आपली वडी खुसखुशीत होते. तर जास्त तुम्हाला ऑइल खायचं नसेल तर तव्यावर अगदी 1 चमचा तेल घालून तुम्ही याच्यावर सुद्धा याला क्रिस्पी करून घेऊ शकता. तर इथे व्यवस्थित आपल्याला हे तळून घ्यायचे आहे मस्त क्रिस्पी होईपर्यंत. तर खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि आयरनयुक्त असते. आपण असं पालकची भाजी केली तर मुलं खायला थोडंसं तोंडवाकडं करतात, मुलं काय मोठेसुद्धा करतात. तर आपण ह्याला अशी पालक वडी करून दिली मुलांना किंवा मोठ्यांना तर ते आवडीने खातील. तर दोन्ही बाजूने व्यवस्थित क्रिस्पी आपण हे तळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण हे वडी एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि लगेच जेवणाबरोबर आपल्याला हे सर्व करायचं आहे. तर खूप सोपी अशी पालक वडी बनवून तयार झालेली आहे. अगदी आपण ह्याला 10 ते 15 मिनिटात बनवून तयार करू शकतो. जेवणाच्या थाळीत ही शोभा वाढवणारी आपली ही पालक वडी आहे. तर घरी कोणी पाहुणे आले असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही बनवू शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.